मंगेश काळोखे हत्या प्रकरणी सुधाकर घारेंसह सात जणांवर गुन्हा दाखल. रायगड जिल्ह्यात खोपोलीच्या शिंदे गटाच्या नवनिर्वाचित नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांच्या हत्येनंतर एकच खळबळ उडाली आहे. काळोखे शुक्रवारी सकाळी सातच्या सुमारास मुलांना शाळेत सोडून घरी येत असताना अज्ञातांनी तलवार व चॉपरने त्यांच्यावर हल्ला चढवला. या हल्ल्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला असून यानंतर आरोपी फरार झाले. दरम्यान, मयत मंगेश काळोखे यांचा पुतण्या राज काळोखे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे रवींद्र देवकर यांची दोन मुले दर्शन आणि धनेश व त्यांचे अंगरक्षक यांनी खुनाच्या कटासाठी सहकार्य केल्याचा आरोप केल्याने राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, प्रवक्ता भरत भगत यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या हत्येमागे राजकीय वादाची पार्श्वभूमी असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. मानसी काळोखे या साईबाबा नगर प्रभागातून दुसऱ्यांदा निवडून आल्या आहेत. त्यांनी याच निवडणुकीत प्रतिस्पर्धी देवकर यांच्या पत्नीचा पराभव केला होता. काळोखे आणि देवकर या दोन कुटुंबात आणि त्यांच्या पक्षांमध्ये गेल्या पंधरा वीस वर्षांपासून वाद सुरू असल्याचे समजते. निकाला दिवशी देखील त्यांच्यात किरकोळ वाद झाला होता. काळोखे यांच्या नातेवाईकांनी पोलिसांवर गंभीर आरोप केले आहेत. गेल्या दोन दिवसांपासून मंगेश यांच्यावर पाळत ठेवली जात होती आणि एक संशयास्पद गाडी परिसरात फिरत होती. याबद्दल पोलिसांना कल्पना देऊनही त्यांनी दुर्लक्ष केले असा आरोप नातेवाईकांनी केला आहे. मयत मंगेश काळोखे यांचा पुतण्या राज काळोखे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार मुलांना शिशु मंदिर स्कूल येथे सोडून परत येत असताना सकाळी सात वाजताच्या सुमारास जया बार समोरील चौकात विहारी खोपोली येथे आले. यावेळी दर्शन रवींद्र देवकर, सचिन संदीप चव्हाण व इतर तीन इसमांनी अगोदर माझे चुलते मंगेश काळोखे यांचा पाठलाग करून त्यांना जमिनीवर खाली पाडले व त्यांच्यावर तलवार, कोयता व कुऱ्हाडीने वार करून जीवे ठार मारले आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे सुधाकर घारे, भरत भगत, रवी देवकर यांनीच राजकीय वादातून सूडबुद्धीने प्लॅनिंग मर्डर केल्याचा आरोप शिवसेना शिंदे गटाचे कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी केला आहे. त्यांच्या आरोपामुळे खोपोलीसह रायगड जिल्ह्यातील राजकीय वातावरणात खळबळ उडाली असून पोलीस या घटनेचा कशा पद्धतीने तपास करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल के व्ही न्यूज आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.